मित्रांनो, कथा चालू करण्याआधी एक सूचना. ही कथा फक्त मनोरंजन म्हणून ऐकावी. त्या दिवशी पावसाने चांगलंच थैमान घातलं होतं. रस्ते ओले चिखलाने भरलेले होते आणि आकाशात सतत विजा चमकत होत्या. दुपारपासूनच गावात वीज गायब होती. डेपोत आज हवी तशी गर्दी दिसत नव्हती. सायंकाळ झाली होती. पाऊस एवढ्या जोरात कोसळत होता की वातावरण पूर्ण अंधारमय झालं होतं आणि अगदी 10 पावलांवरील दिसणेसुद्धा फार कठीण झाले होते. त्यातच सायंकाळी 7:30ची ST रत्नागिरीहून दापोलीकडे येणारी काहीच वेळात निघणार होती. त्या गाडीचे ड्रायव्हर होते गणपत काका आणि कंडक्टर राजू, दोघंही अनुभवी. काहीच वेळापूर्वी ते डेपोमध्ये आले होते आणि कॅन्टीनमध्ये बसले होते. राजू खिडकीतून बाहेर पाहत गणपत काकाला म्हणाला, काका काय म्हणावं या पावसाला, आता गाडी काढू देते की नाही? आणि त्याने चहाचा कप हाती घेत चहाचा एक घोट घेतला. आता का पाऊस आपल्या हातचा हाय वय? गणपत काका हसत म्हणाले. तसं नाही काका, पण गाडी काढायला उशीर नको व्हायला. जाऊ दे की, कुठे तुला गाडी चालवावी लागते. तसंही आपण किती वेळ रातची गाडी घेऊन गेलो त्या रस्त्याने. गणपत काका म्हणाले. अहो काका, माझी बायको आज सतत मला म्हणत होती, आज अमावस्या आहे, जरा जपून जा. त्यात आजचा रविवार, मस्त मटणाचा बेत आखला होता. पण बायकोने स्पष्ट मला म्हटलं, आज नॉनव्हेज खाऊन जाऊ नका आणि मी बनवणार सुद्धा नाही. आता मी तरी काय करणार काका? अहो आज इच्छाच इतकी झाली होती, पण घरी नाही खाता येत म्हणून बायकोच्या चोरून मी डब्यात ढाब्यावरूनच पार्सल घेऊन आलो. काय? अरे राजू, खरंच आणलेस की काय मटण तू? हो काका. नाही राजू, तू असं नको करायला हवं होतं. अरे आज अमावस्या आहे म्हणतोस आणि त्यात आपण राज्याला प्रवास करणार आहे. असं वशाट सोबत घेऊन जाणे मलासुद्धा व्यवस्थित वाटत नाही. राजू हसला आणि म्हणाला, काका अहो अमावस्या आणि मटणाचा काय संबंध आहे म्हणायचा? आहे राजू आहे. म्हणतात की अमावस्येच्या रात्री जर कोणी मांसमच्छी घेऊन प्रवास करत असतील तर प्रेतात्मे मागे लागतात म्हणतात. आमच्या आजा दादाने कधीच आम्हाला असं करू दिलं नाही, म्हणून तुला काळजीपोटी म्हणतोय.
अहो नका काळजी करू गणपत काका, काही नाही होणार. पुढे गणपत काका बोलणारच होते की डेपोत मोठ्याने अनाऊन्समेंट झाली. ते अनाऊन्समेंट त्यांच्याच बसची होती. ते उठले आणि कॅन्टीनच्या बाहेर आले. अनाऊन्समेंट चालूच होती. 12:51 रत्नागिरीहून दापोलीकडे जाणारी बस प्लॅटफॉर्म क्रमांक 2वर लागली आहे. तसा ह्या बसचा टायमिंग 7:30 वाजताचा असायचा, पण पावसामुळे ती बस आज जरा उशिराच निघणार होती. आता 8 वाजले होते. घट्ट अंधार पडला होता. राजूने तिकीट काढायची मशीन खांद्याला अडकवली आणि बसकडे जायला निघाला. बस पावसात चांगलीच भिजली होती आणि बसमध्ये काही प्रवासी दिसत होते. सुमारे 5 प्रवासी बसमध्ये होते. एक वृद्ध दाम्पत्य, कॉलेजची एक मुलगी, एक मध्यमवयीन गृहस्थ आणि एक मुलगा. राजू त्याच्या कंडक्टरच्या सीटवर बसला आणि त्याने बेल वाजवली. गणपत काकांनी हेडलाईट्स लावले आणि बस झपाट्याने पुढे निघाली. राजूने त्याच्या जवळील जेवणाचा डबा त्याच्याच बाजूच्या सीटवर ठेवला आणि तो तिकीट काढण्यासाठी उठला आणि त्याने बसमधील सगळ्या प्रवाशांची तिकीटं काढली. बसने आता रत्नागिरी सोडलं होतं. आता रस्ता एका घनदाट जंगलातून जात होता, जिथे दिवसासुद्धा थोडं भय वाटत होतं. तिथे रात्री जणू अंगावर शहारे यावे असं आजूबाजूचं वातावरण दिसत होतं. पावसामुळे रस्ता पार करणे अधिकच कठीण जात होते आणि अचानक रस्त्यात एक वळण ओलांडताना राजूने एकदम घंटी वाजवली. थांबा काका, कुणीतरी गाडीला हात दाखवत आहे. गणपत काकांनी बस थांबवली. धुक्यातून एक साडी घातलेली बाई बसमध्ये चढली. तिचा चेहरा पदरात झाकलेला होता. ती काहीही न बोलता शेवटच्या सीटवर जाऊन बसली. आणि आणखी एक गोष्ट राजूच्या लक्षात आली की ती बाई पावसातून गाडीत चढली होती, पण तिच्या अंगावर पाण्याचा एक थेंबही दिसत नव्हता. म्हणजे तिच्या अंगावरील साडी पूर्णपणे कोरडी होती. राजू जरा विचारात पडला आणि उठून त्याने त्या बाईकडे पाहिलं. गाडीतील सगळे प्रवासी झोपले होते, पण ती बाई मात्र राजूने मागे पाहिल्यावर त्याच्याकडेच पाहत होती. राजूला आता कसे तरी झाले आणि तो पटकन गणपत काकाकडे समोरच्या कॅबिनमध्ये गेला आणि त्यांना हळू आवाजात म्हणाला, काका काका हो, मी एक विचित्र गोष्ट पाहिली आहे. कसली विचित्र गोष्ट? काका गाडी चालवत म्हणाले, आता जी बाई आपल्या गाडीत चढली ना, ती मला जरा विचित्र वाटली. अरे पण झालं तरी काय ते सांग मला. अहो काका, बाहेर इतका जोराने पाऊस कोसळत होता, तरी पण त्या बाईच्या अंगावर पाण्याचा एक थेंबसुद्धा नव्हता. ही जरा विचित्र गोष्ट नाही का?
अरे त्यात विचित्र काय? तिने छत्री घेतली असेल, त्यामुळे भिजली नसेल ती. नाही काका, मला चांगलं आठवत आहे, तिच्या हाती छत्री वगैरे असं काहीच नव्हतं. तेवढ्यात एसटी बसमधील लाईट अचानक बंद झाली. त्यामुळे गणपत काका आणि राजू जरा घाबरले. राजू, जरा ती लाईटाची बटणं चालू बंद करून बघ. राजूने लाईटाची बटणं दाबली, पण लाईट चालूच होत नव्हती. सुदैवाने बसच्या समोरील लाईट चालू होती, नाहीतर रस्ता दिसणेही मुश्किल झाले असते. राजू, जा तू तुझ्या सीटवर बस. आता अंधारात काही बोलण्यापेक्षा राजूही घाबरत त्याच्या सीटकडे जाण्यास निघाला. तेवढ्यात त्याला अंधारात असं जाणवलं की त्याच्या सीटवरून नुकतेच कोणीतरी पटकन मागच्या दिशेने चालत गेले. त्याच्या अंगावर भीतीने शहारा आला आणि तो पटकन आपल्या सीटवर बसला. तसे अचानक गाडीतील लाईट चालू झाली. आता गणपत काका आणि राजूची नजरानजर झाली. दोघांच्याही चेहऱ्यावर जरा भीतीच होती. राजू जरा विचारत होता, आपल्याला भास तर नाही ना झाला? खरंच त्या बाईचे अंग कोरडे होते का? आणि काही वेळापूर्वी अंधारातून कोण उठून मागे गेलं होतं? चला आता आपल्याला माहीतच पडेल तिकीट काढताना, असं म्हणून तो त्याच्या सीटवरून त्या बाईचं तिकीट काढण्यासाठी मागे गेला. सगळे प्रवासी चांगलेच झोपले होते. जसा राजू मागे गेला ती बाई खिडकीतून बाहेर पाहत होती. पण राजूला जे दिसलं त्याने राजू जरा दांदरूनच गेला, कारण त्या बाईच्या अंगावर पाण्याचा एक थेंबही नव्हता. राजूने घाबरत तिला तिकीट विचारलं, पण ती काहीच बोलली नाही. जणू तिला आवाजच गेला नसेल. राजूने पुन्हा तिला आवाज दिला, ओ ताई बोला की कुठे देऊ तिकीट? आता तिने वळून राजूकडे पाहिलं आणि थंड आवाजात म्हणाली, कुठेही द्या. कुठेही? अहो गावाचं नाव सांगा की, अशी कशी तिकीट देणार मी? तिने तिचे डोळे मोठे केले आणि जरा वेगळ्या आवाजात राजूला म्हटलं, सांगितले ना मी कुठेही द्या म्हणून. तिच्या चेहऱ्यावरील भाव पाहून राजू भीतीने कापून उठला आणि थरथरत्या हाताने दापोलीची एक तिकीट काढली आणि तिला देण्यासाठी त्याने हात पुढे केला. पण जेव्हा त्याने त्या बाईचा तो जळलेला हात पाहिला तसाच तो घाबरून पटकन त्याच्या सीटच्या दिशेने आला आणि मटकन खाली बसला. गळ्यातील दुपट्ट्याने माथ्यावर आलेला घाम पुसला. त्याचं अंग भीतीने अजूनही थरथरत होतं. आता मागे पाहण्याचीही त्याची हिंमत होत नव्हती. आता त्याला समजलं होतं की गाडीत चढलेली ती बाई कोणी साधी नाही. तोही गणपत काकांना सांगण्यासाठी त्याच्या सीटवरून उठणारच होता की त्याच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. राजूने झटकन मागे वळून पाहिलं, ती तीच बाई होती. अहो कंडक्टर, तुम्ही तिकीट दिली पण पैसे नाही घेतले अजून. त्या बाईने जरा विचित्रपणे हसत पैशाची नोट राजूच्या हातात दिली.
राजूने भीतीने आवंढा गिळला आणि परत खाली बसला. त्याला वाटले की ती बाई आता परत मागच्या दिशेने जाईन, पण ती बाई त्याच्याच बाजूच्या सीटवर बसली. ती सीट रिकामीच होती आणि तिची नजर अगदी राजूवर होती. राजू मात्र अगदी समोर पाहत होता आणि त्याला त्या बाईची नजर टोचत होती, पण भीतीने तो काही म्हणू शकत नव्हता. त्याने तिची हकीकत गणपत काकांना सांगू नये म्हणून ती अगदी त्याच्या समोरच बसली होती. थोड्या वेळाने गावाचं स्टॉप आलं. राजूने बेल मारली आणि मागून दोन प्रवासी उठून त्या गावाला उतरले. आता गाडीत फक्त ती बाई धरून 4 प्रवासी होते, पण एवढ्या वेळात ती बाई त्या जागेवरून हललीसुद्धा नव्हती. राजूच्या मनात प्रत्येक वेळी वाटत होतं की त्याने उठून गणपत काकाकडे जावं, पण त्या बाईच्या भीतीने मात्र तो तसाच बसून होता. पुन्हा काही वेळानंतर एक स्टॉप आलं आणि आता गाडीतील ते तीनही प्रवासी उतरले. आता गाडीत फक्त राजू, गणपत काका आणि ती बाई होती. आता गाडी रिकामी झाल्यामुळे राजूला आणखीनच कोंडल्यासारखं वाटू लागलं. त्याला आपण कधी एकदा दापोलीला पोहोचतो असं झालं होतं. बस आता जंगलातल्या मधोमध रस्त्यातून चालत होती. बाहेर पाऊस थांबलेला होता, पण वातावरण अधिकच गारटलेलं होतं. जंगलाचा रस्ता संपायला अजून वेळ होता. गणपत काका शांतपणे गाडी चालवत होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर आता थोडी चिंता झळकत होती. राजू शांत बसलेला होता, पण मनातल्या मनात घाबरलेला होता. शेजारी बसलेली ती बाई अजूनही क्षणभर सुद्धा हलली नव्हती. अचानक गणपत काकांनी ब्रेक दाबले. बस थांबली. राजू, बाहेर जरा येतोस का? बहुतेक गाडी गरम झाली आहे, काका म्हणाले. राजूचा जीव कंठाशी आला, पण काही पर्याय नव्हता. तो हळूच बाहेर उतरला, पण त्याने त्याची पिशवी, ज्यात त्याचा जेवणाचा डबा होता, तो ते घेऊन उतरला. ती बाई फक्त त्याच्याकडे रागीट नजरेने पाहत होती, पण ती त्याच्यावर हल्ला करत नव्हती. जणू तिला कोणती तरी गोष्ट रोखत होती. बाहेर वातावरण इतकं गारटलेलं होतं की अंगावर काटे येत होते. राजू आता त्या स्त्रीजवळून दूर आला पाहून त्याच्या जीवात जीव आला. काका, मला तुम्हाला काही महत्त्वाचे सांगायचे आहे. त्यावर गणपत काका त्याला म्हणाले, राजू, मला आता काहीही ऐकायचे नाही. फक्त मी सांगतो तसे कर. येथून जितक्या लवकर पळता येईल तितक्या लवकर पळ. काकांच्या या अजब बोलण्यावर राजू जरा चक्रावला. आणि आणखी एक गोष्ट, तुझ्या पिशवीतील तो मटणाचा डबा इथेच टाकून दे. त्या बाईला हाच डबा गाडीपर्यंत घेऊन आला होता.
राजूने तो पटकन डबा तिथेच फेकला आणि धावतच ते रस्त्याच्या दुसऱ्या बाजूने गेले. ते जवळपास गाडीच्या बरेच दूर गेले होते आणि राजूने सहज मागे वळून पाहिलं तेव्हा अंधारात एसटी बसच्या समोर तीच बाई त्या डब्यातील जेवण आधशासारखी खात बसली होती. त्याच्या अंगावर शहारे येत होते. ते बरेच दूर धावत आले होते आणि रस्त्याच्या कडेला त्यांना एक छोटंसं पण आडोसा घेता येईल एवढं मंदिर दिसत होतं. ते मंदिराच्या अगदी जवळ आले. मंदिर महादेवाचं होतं. त्यांनी देवाचे दर्शन घेतले आणि त्याच मंदिरात बसले. काका, पण मी तर तुम्हाला काही सांगितलं सुद्धा नव्हतं की ती बाई कोणी भूतप्रेत आहे म्हणून. पण ही गोष्ट तुमच्या लक्षात कशी काय आली? त्यावर गणपत काका म्हणाले, राजू, तुला आठवतं जेव्हा तुम्हाला सांगत आला होतास की त्या बाईच्या अंगावर पाण्याचा थेंबसुद्धा नाही म्हणून, तेव्हाच मला शंका आली होती आणि अचानक माझं लक्ष समोरच्या मिररमध्ये गेलं. तेव्हा ती बाई तुझ्याच सीटवर बसून होती आणि रागाने आपल्या दोघांकडे पाहत होती. ती आपल्याला हानी पोचवू शकणार होती, पण तिला शंका येऊ नये म्हणून मी तुझ्या बोलण्याला उडवून लावत होतो. आणि जेव्हा गाडीतील लाईट बंद झाली तेव्हाच मला शंका आली होती की आता आपण वाचणार नाही. पण तेव्हाच मला आठवलं की माझ्याजवळ देवाचा फोटो आहे, तो नेहमीच मी माझ्याजवळ ठेवत असे. मी तोच फोटो काढून तुझ्या खिशात ठेवला आणि जेव्हा तू अंधारातून तुझ्या सीटकडे गेला तेव्हा ती बाई अंधारातून घाबरत मागे गेली, कारण ती देवाच्या अंशाला घाबरते. जेव्हा राजूने त्याच्या खिशात हात घातला तेव्हा खरंच हनुमानाचा फोटो त्याच्या खिशात होता. पण काका, ती बाई कोण होती? राजूने विचारलं. गणपत काका डोळे मिटून थोडा वेळ शांत राहिले आणि मग ते म्हणाले, 7 वर्षापूर्वी ह्याच रस्त्यावर रात्रीची एक गाडी जात होती आणि अचानक तिचा अपघात झाला. त्या अपघातात एक बाई मरण पावली होती. लोक म्हणतात त्या बाईचा भूत अजूनही दिसतो. राजूचा चेहरा घाबरलेला होता. म्हणजे आपण जी बाई पाहिली ती तीच बाई होती? हो, आधी तर मला वाटलं नाही, पण नंतर मला समजलं. सकाळ होताच ते गावकऱ्यांच्या मदतीने डेपोकडे परतले. एसटी बस अजून तशीच रस्त्यावर उभी होती. ती बाई मात्र गायब झाली होती आणि तो मटणाचा डबा अजूनही तसाच अस्ताव्यस्त पडलेला होता. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.